नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
गगनबावडा तालुक्यातील Kolhapur district report reporter welfare association Kolhapur शाखा गगनबावडा अंतर्गत ग्रामीण पत्रकार संघटना गगनबावडा यांच्या वतीने दिनांक सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार वितरण सोहळा अकरा जानेवारी रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानी पुण्यनगरी संपादक चंद्रकांत पाटील होते. हा पुरस्कार वितरण सोहळा दिमाखात पार पडला. यावेळी या सोहळ्याला गगनबावडा तालुक्यातील ग्रामीण संघटनेने एक वेगळेच जपत तयार केलेल्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले व प्रकाशन झाल्यानंतर पुरस्कार वितरण पुण्यनगरीचे संपादक चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये आदर्श व्यक्तिमत्व आर के पाटील धामोडकर, आदर्श शिक्षक रखमाजी पाटील कोदे, आदर्श पोलीस पाटील संजय वरेकर सैतवडे रव्याचीवाडी, आदर्श अंगणवाडी सेविका भारती कोळेकर वेसरप, आदर्श आरोग्य सेवक डी डी कुंभार गारिवडे, आदर्श ग्रामसेवक प्रसाद झोरे वेतवडे निवडे व आदर्श शेतकरी महिपती वरपे जर्गी अशा सात मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या प्रसंगी वृत्तपत्र दीनदयाळचे सहसंपादक दीनदयाळ प्राध्यापक संतोष साखरेकर, प्रभारी प्राचार्य परितकर महाविद्यालय यांना कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स असोसिएशन यांच्या वतीने दिला जाणारा जिल्हास्तरीय गगनबावडा तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी या पुरस्कार वितरण सोहळ्याला तहसीलदार बी जी गोरे यांच्या वतीने सर्कल श्री बोळके, गगनबावडा सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ, माननीय जिल्हा परिषद सदस्य भगवान पाटील, माननीय उपसभापती पांडुरंग भोसले, ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संभाजी सुतार, उपाध्यक्ष भाऊसो शिंदे, सचिव संभाजी पाटील, खजानीस राजेश सातपुते, प्रकाश मेंगाणे, एकनाथ शिंदे, इक्बाल रेठरेकर, प्राध्यापक संतोष साखरेकर, प्रभारी पा प्राचार्य पारितकर महाविद्यालय पनोरे व पत्रकार अनिल सुतार सर यांच्यासह अनेक शिक्षक, परिसरातील मान्यवर नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी पाटील दैनिक पुढारी यांनी केले. प्रास्ताविक विनायक सनगर तर आभार पत्रकार प्रकाश मेंगाणे यांनी मानले. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळ चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.